नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर आहिरे आपलं स्वागत करत आहे. अनेक लोकांना राहू आणि केतूचा भयंकर त्रास असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राहू आणि केतू त्रासदायक ठरतीलच असे अजिबात नाही आहे. याच्यासाठी ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन महत्त्वाचा आहेच, पण आपण आपल्या जीवनामध्ये राहू खराब आहे हे कसं समजावं आणि राहू बलवान कसा करायचा आहे, कुठल्या वनस्पतीने तो बलवान करायचा आहे, आपण एका छोट्याशा व्हिडिओमधनं पाहणार आहोत. वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून वनस्पतींवर विशेष संशोधन करून समाज प्रबोधनासाठी आणि समाजाच्या विशेष समस्या सोडवण्यासाठी वनस्पती शास्त्राचा उपयोग आपण घेत असतो. वनस्पतीशास्त्रानुसार राहू आणि केतूला सगळ्यात प्रभावी जर अधिक बलवान करण्यासाठी जर कुठली वनस्पती असेल तर ती आहे मोहसुपारी. मोहसुपारी ही वनस्पती अशा पद्धतीने दिसते. ही वनस्पती काळ्या रंगाची असून राहू आणि केतूसाठी अतिशय बलवान आहे. एखाद्या व्यक्तीचा जर राहू खराब झालेला आहे किंवा एखाद्याचा जीवनामध्ये राहूची किंवा केतूची महादशा चालू आहे तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा ही वनस्पती लाख मोलाची आहे. या वनस्पतीच्या धारण केल्याने अनेक समस्यांपासून आपली सुटका होऊ शकते. या वनस्पतीचा मूळ संबंध गरुड पुराणाशी सुद्धा आहे. ही वनस्पती अडकलेला पैसा मिळवून देते, थांबलेला व्यवहार पुन्हा चालू करते. या वनस्पतीमुळे त्या व्यक्तीला कर्जमध्ये तो व्यक्ती असेल, खूप आर्थिक टंचाईने ग्रस्त असेल तर अशाने सुद्धा या वनस्पतीचा उपयोग तुम्ही करू शकता. या वनस्पतीचा उपयोग तुम्ही आपल्या जीवनामध्ये जितका वेळास कराल तितका तुम्हाला फायदा होणार आहे. ज्यांचा राहू खराब आहे, ज्यांचा केतू खराब आहे, ज्यांना खूप मानसिक भीती वाटते, खूप त्रास होतो, कुठलेही कामं होत नाही, अशा व्यक्तींसाठी ही मोहसुपारी तुमचं काम करणार आहे. मोहसुपारी ही जी वनस्पती आहे ही राहू केतूसाठी सुद्धा लाभदायक असून इतर लोकांसाठी सुद्धा लाभदायक आहे. जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू आहे आणि तुम्ही कुठल्या तरी एका मोठ्या प्रकरणात अडकलेले आहात, मग ते प्रकरण कुठलंही असो, कोर्ट असो, कचेरी असो, पोलीस स्टेशन असो किंवा काही भीतीदायक प्रकरणात तुम्ही अडकलेला आहात आणि सही सलामत तुम्हाला जर बाहेर यायचं आहे तर या वनस्पतीचा उपयोग तुम्ही करू शकता. या वनस्पतीचा उपयोग तुम्हाला कसा करायचा आहे ते पुढच्या काही सेकंदात मी सांगणार आहे. ही जी वनस्पती आहे हिला मोहसुपारी वनस्पती म्हणतात. ही मोहसुपारी वनस्पती तुम्ही 4 किंवा 7 तारखेला, महिन्याच्या 4 किंवा 7 तारखेलाच धारण करायची आहे. कधीही फक्त 4 तारीख असावी किंवा 7 तारीख असावी. जर तुम्ही ही मोहसुपारी वनस्पती निळ्या वस्त्रामध्ये कमरेत जर धारण केली तर तिथून पुढच्या 18व्या दिवसानंतर तुम्हाला राहू आणि केतू खूप चांगले अनुभव देईल, खूप चांगले रिझल्ट्स देईल. या वनस्पतीच्या स्पर्शाने रत्नसुद्धा जेवढे काम करत नाही तेवढे चांगल्या प्रकारचे कामं होतात. ही वनस्पती मोहसुपारी असून ही तब्बल 1 लाख अधिक ॲस्ट्रोमंडल किंवा आभामंडळाच्या व्हायब्रेशनचं काम जे आहे, ही व्हायब्रेशनचं काम करत असते. नवग्रह तुमचे जागृत करणे, तुमचा आभामंडळ जागृत करणे, सप्तचक्र ॲक्टिव्ह करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग वनस्पती शास्त्रांमध्ये सांगितलेला आहे. म्हणून राहू केतूचा जर त्रास असेल तर घाबरण्याची गरज नाही आहे. मोहसुपारी जो व्यक्ती धारण करतो त्या व्यक्तीला सर्व जन आकर्षणाचा सिद्धांत लागतो, त्या व्यक्तीच्या आयुष्यात चकाकी येते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात माफक सुख प्राप्त होते. अशी ही मोहसुपारी अतिशय फायद्याची आहे आणि अतिशय लाभदायक आहे. हिचा एक मंत्र आहे. हा मंत्र काय आहे मी तुम्हाला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे. हा मंत्र जर तुम्ही रोज 2 मिनटं जरी म्हटला तर सर्व जन आकर्षण सर्व सिद्ध तुम्हाला प्राप्त होते. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी.